ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उगार खुर्द येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरी. उगार खुर्द येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. शिवजन्मोत्सव सोहळा विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला.
एकोणीस रोजी शिवजन्मोत्सव दिनी सकाळी पालखी व जलकुंभ मिरवणूक कृष्णा नदीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस जलाभिषेक घालून पुन्हा कृष्णा नदी ते शिवतीर्थ मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ येऊन छत्रपती शिवाजी महाराज भव्य पुतळ्यास दुग्धाभिषेक घालण्यात आला. दुपारी बारा वाजता शिवजन्मकाळ व महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम झाला. येथील मराठा गल्ली येथे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. गावात शिवतीर्थ, मराठा गल्ली, बागडी गल्ली, छत्रपती संभाजी महाराज चौक, विनायकवाडी, लक्ष्मीनगर येथे शिवजयंती साजरी करण्यात आली. सकाळी धर्मवीर संभाजी महाराज चौक ते शिवतीर्थपर्यंत छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेचं भव्य मिरवणूक काढण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.